चोपडा तालुक्यातील वैजापूर ते बोर अंजटी गावाजवळील वन विभागाच्या नाक्याजवळ दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास तीन इसम एका मोटरसायकलवर शाईन कंपनीची एम पी अकरा एम क्यू अकरा पंच्याऐंशी यानं विनापरवाना गावठी कट्टा घेऊन जाताना चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. चोपडा तालुक्यातील वैजापूर बोर अजंटी परिसरात कर्तव्य बजावत असताना पोलीस हवालदार राकेश पाटील यांनी तीन संशयित तरुणांची अंगझडती घेतली आणि याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, मोबाईल आणि दुचाकीसह पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आमचे जे दोन अंमलदार आहेत, राकेश पाटील आणि रावसाहेब पाटील, हे एम ॲक्ट केसेस करण्याकामी वैजापूर बोर एजन्टी ते घाट परिसरात होते आणि तिकडून एका हुंडा शाईन मोटरसायकलवर तीन इसम बसून येत होते आणि त्यांनी यांच्या समोरून गाडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या अंमलदारांनी त्यांना थांबवून त्याची अंग झडती घेतलेली आहे. त्या अंग झडतीमध्ये एक पिस्टल, गावठी कट्टा मिळून आलेला आहे. अशा पद्धतीने ती कारवाई केलेली आहे. आरोपी त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, एम पीचे आहेत आणि एक आरोपी आहे मुंबईचा, एकूण तीन आरोपी आहेत. त्यांच्या विरुद्ध तीन पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
यामध्ये कोणी सराईत गुन्हेगार?
त्याचा तपास चालू आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी परेश पालिवाल, चोपडा, जळगाव.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.